वडणगे तालुका करवीर येथे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त भाजपच्या वतीने शिवपार्वती मंदिर वडणगे येथे रक्तदान शिबिर घेण्यात आले. या रक्तदान शिबिरामध्ये तब्बल 103 रक्तदात्यांनी रक्तदान केले. या कार्यक्रमासाठी माननीय श्री SB Devane sir, माननीय सरचिटणीस भाजपचे करवीर तालुका उपाध्यक्ष श्री दीपक वर्गे, भाजपचे माननीय श्री अशोक चौगले, माननीय श्री अमर चौगले, श्री महादेव पाटील, श्री नामदेव तेलवेकर, शक्ती प्रमुख व बूथ प्रमुख तसेच वडणगेतील अनेक मंडळाचे कार्यकर्ते व गोसावी समाजाचे कार्यकर्ते उपस्थित होते. या रक्तदान शिबिरासाठी श्री संभाजी पाटील, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष भाजपा, श्री विकास पाटील भुये, अध्यक्ष उत्तर मंडळ करवीर, श्रीरंगराव हरबाळे केरली, श्री आनंदराव पवळ आंबेवाडी, श्री मदन वरुटे सोनतळी, श्री अभिजित कदम आदी मान्यवर उपस्थित होते. या रक्तदात्यांना Kolhapur जिल्हा दूध उत्पादक संघटना जिल्हाध्यक्ष आणि Satark Live News करवीर तालुका पत्रकार श्री ज्योतिराम घोडके वडणगे यांच्या हस्ते प्रमाणपत्र देण्यात आले. यामध्ये जिल्हा परिषद आयोजित रक्तदान शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. यामध्ये भाजपचे श्री SB Devane यांनी भाजपच्या वतीने महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्र फडणवीस यांना कार्यकर्त्यांच्या वतीने वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. वडणगे प्रतिनिधी ज्योतिराम घोडके, वडणगे, तालुका करवीर.